आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं बोर. बोराच्या झाडाला मात्र काटे असतात, त्यामुळे हाताळताना सांभाळून. बोर हे गणेशपत्रीमध्ये वापरतात. बोराचं नाव आहे झिझिफस मॉरिशियाना. बोराची पानं ही साधारणतः गोलसर आणि बोराच्या पानांच्या खालचा भाग जर आपण बघितला तर तो थोडासा पांढुरका असतो आणि दर पानाच्या बेचक्यामध्ये दोन काटे असतात, एक सरळ असतो आणि एक वळलेला असतो. पण इतकं काटेरी असूनही बोर हे शेळींचं लाडकं खाद्य आहे. आपल्याकडे अशी म्हण आहे, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाभळी. आपल्याकडे भारतामध्ये सर्वदूर बोराची झाडं आढळतात, अगदी जास्त पावसाच्या प्रदेशापासून कमी पावसाच्या प्रदेशापर्यंत. बोरं कोणी खाल्ली नाहीत असा माणूस मिळणं जरा कठीणच आहे. बोराची फळं सुकवून त्याच्यापासून बोरकूट पण करतात, जेही लहानपणी आपण सगळ्यांनी खाल्लं असेल. बोराच्या अनेक जाती आहेत. चणिया मणिया बोरं जी लहान मुलांच्या शाळांच्या बाहेर आपल्याला बरेचदा मिळतात, खूपच आंबट गोड आणि छान लागतात. त्यानंतर अलीकडे ॲपल बोर म्हणून मोठ्या बोराची गोड अशा जात नवीन आलेली आहे. आपण जंगलात गेलं तर जंगलातही आपल्याकडे बोरांच्या अनेक जात जाती आहेत, ज्याच्यामधलं एक आहे घटबोर. घटबोराची फळं मात्र माणसं खात नाहीत, पण ती वन्य प्राण्यांना नक्की आवडतात. दैनिक मुंबई तरुण भारत आयोजित महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रस्तुत इको फ्रेंडली गणेशा दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये जरूर सहभागी व्हा. जर तुम्ही इको फ्रेंडली गणेश मूर्ती आणि सजावट केली असेल तर या स्पर्धेत आजच नाव नोंदवा.